नमस्कार, आज आपण इथे खमंग कुरकुरीत असे मटारचे कटलेट्स करणार आहोत. खूप छान अगदी चविष्ट असे हे कटलेट्स तयार होतात. तर मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेत हे कटलेट्स तुम्ही देऊ शकता. खूप छान अगदी झटपट असे हे कटलेट्स तयार होतात. तर हे कटलेट्स कसे तयार करायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम एका पातेल्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा आपण मिठाचा वापर केलेला आहे आणि इथे हिरवे वाटाणे म्हणजेच मटार घेतलेले आहेत एक बाउल. आणि आता हे वाटाणे छान आपण आता ह्या वाटाणे म्हणजेच मटार छान एक उकळ येईपर्यंत आपण ठेवणार आहोत गॅसवर. तोपर्यंत आपण इथे मी 4 ब्रेड घेतलेले आहेत. तर हे ब्रेड आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे 4 ब्रेड घेतलेले आहेत आणि 4 ब्रेडचे आपण छान तुकडे करून ते पूर्णपणे बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सर चालू बंद करून ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान आपण इथे ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत. मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने आपण ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. तर इथे छान मटारला उकळी आलेली आहे आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. इथे गॅस बंद करायचा आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे मटार छान थंड झालेली आहे आणि इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे आणि जाडसर अशी आपल्याला भरड काढून घ्यायची आहे. तर इथे मिक्सर छान चालू बंद करून घ्यायचं आहे आणि इथे पाहू शकता मटारची छान आपण जाडसर अशी भरड काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जाडसर मटार छान आपण इथे मिक्सर चालू बंद करून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि इथे बिलकुल पाण्याचा वापर करू नका. तर एका ताटामध्ये आपण ब्रेडचा चुरा आणि 2 बटाटे उकडून घेतलेले. आता आपण जे मटार आपण जाडसर असं भरड आपण करून घेतलेलं आहे ते आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बटाटा, ब्रेड क्रम्स म्हणजेच आपण जे ब्रेडचे तुकड्यांचा चुरा केलेला आहे तो आणि ओले वाटाणे म्हणजेच मटारचं छान आपण मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये मसाल्यांचा वापर करायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे, चवीनुसार मीठ, 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसल्यास तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. आणि इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण छान आपण मिक्स करून घेणार आहोत.
मिश्रण छान मळून मळून घ्यायचं आहे आणि त्याचा एक छान गोळा तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता गोळा छान आपण तयार करून झालेला आहे. तर आता आपण छोटे छोटे गोळे घेऊन कटलेट्स करणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कटलेट्सचा आकार देऊ शकता. इथे मी गोल आकार देत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व कटलेट्स करून घेणार आहोत. तर इथे आपण आणखीन एक कटलेट्स करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व कटलेट्स छान आपण करून घेणार आहोत. तर इथे सर्व कटलेट्स करून झालेले आहेत. तर आता आपण हे छान कुरकुरीत होण्यासाठी आपण एका बाउलमध्ये आपण 2 चमचे मैदा घेतलेला आहे. इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता. तर इथे मी 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत आणि त्याची छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्व मैद्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने छान आपण पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मैद्याची छान पेस्ट तयार करून झालेली आहे आणि आता आपण ब्रेड क्रम्स घेणार आहोत. तर इथे मी ब्रेड क्रम्स करून ते थोडेसे तव्यावर भाजून घेतलेले आहेत. तर इथे आपण ब्रेड क्रम्सचा वापर करणार आहोत. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही बारीक रव्याचा वापर करू शकता. इथे आपण आता जे आपण मैद्याची पेस्ट करून घेतलेली आहे त्यामध्ये आपण कटलेट सर्व आपण अशा पद्धतीने छान डीप करून ते आपण ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीने छान आपण ब्रेड क्रम्स सर्व बाजूने लावून घेणार आहोत. म्हणजे खूप छान कटलेट्स असे कुरकुरीत तयार होतात. तर अशा पद्धतीने सर्व कटलेट्स आपण करून घेणार आहोत. सर्व कटलेट्सना आपण अशा पद्धतीने ब्रेड क्रम्स लावून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपले सर्व कटलेट्स छान तयार झालेले आहेत आणि आता आपण ते शॅलो फ्राय करणार आहोत. तर इथे तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचे नसतील तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण जर तुम्हाला कमी तेलकट हवे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने शॅलो फ्राय करू शकता. तर इथे तेल छान गरम झालेले आहे आणि आता आपण एक एक कटलेट्स छान आपण तव्यामध्ये ठेवणार आहोत. तर खरपूस असे छान आपण हे कटलेट्स तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत खमंग असे हे कटलेट्स तयार होतात. तर एक बाजू छान कुरकुरीत झाल्यानंतर पलटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने छान आपण सर्व कटलेट्स खमंग असे तळून घेणार आहोत. ब्रेड क्रम्समुळे खूप छान कुरकुरीत असे हे कटलेट्स तयार होतात. तर इथे आपण शॅलो फ्राय केलेले आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही करू शकता. तर स्लो गॅसवर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान आपल्याला कटलेट्स तळून घ्यायचे आहेत. तर इथे कटलेट्स छान आपले तयार झालेले आहेत. तर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत.
तर हे कटलेट्स तुम्ही नुसते पण खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान कुरकुरीत खमंग असे हे मटारचे कटलेट्स तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.